नमस्कार, ज्योती परिपूर्ण रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त झणझणीत आणि चमचमीत असा कोळंबीचा रस्सा. यामध्ये काटे अजिबात नसल्याने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना सहज खाता येणारी आणि बनवल्यावर खूप सॉफ्ट होणाऱ्या असा हा कोळंबीचा रस्सा जर का अशा पद्धतीने बनवाल तर याची चव खाल्ल्यावर कधीच विसरणार नाही. तर असा हा कोळंबीचा रस्सा बनवण्यासाठी इथे मी एक किलो कोळंबी घेतली आहे. तर ही कोळंबी बनवण्याआधी आपण आता साफ कशी करायची ते सुरुवातीला पाहूया. कोळंबीचा सुरुवातीला डोक्याकडील भाग हा काढून घ्यायचा आहे. नंतर मागील शेपटीकडचा भाग काढून मधल्या भागाचं कवच काढून त्याखालील असलेल्या पायाकडचा भाग सुद्धा काढून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता यामधील असलेला काळा धागा हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. जर का हा धागा आपण काढला नाही तर कोळंबी ही थोडी कडवट लागेल. तर हा बघा अशा पद्धतीने हा धागा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही सर्व कोळंबी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व कोळंबी साफ करून तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. याचा आता रस्सा बनवण्यासाठी सुरुवातीला आपण आता वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतले. त्यानंतर दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता यामध्ये दीड चमचा धणे घालून पाव चमचा हळद घातली आहे. त्यानंतर यामध्ये सात आठ बेडगी मिरची घेतली आहे. बेडगी मिरची तिखट अजिबात नसून ही रस्स्याला कलर छान आणते. आता या रस्स्याच्या तिखटासाठी आठ ते नऊ लवंगी मिरच्या घेतल्या आहेत. वरून आता थोडीशी कोथिंबीर घालून थोडे पाणी यामध्ये ॲड केले. मच्छीचा रस्सा आम्ही जरा तिखट खात असल्याने मी इथे लवंगी मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर कमी तिखट हवं असेल तर तुम्ही इथे कमी तिखटाच्या मिरच्या वापरू शकता किंवा लवंगी मिरच्या ह्या चार ते पाच एवढ्या कमी प्रमाणात घेतल्या तरीसुद्धा चालेल. हे वाटण आता मी मिक्सरला फिरून घेणार आहे. हे वाटण मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरून घ्यायचं आहे. असं हे वाटण बारीक वाटल्याने मच्छीचा रस्सा हा जाडसर न होता हा रस्सा चांगला मिळून येतो. आता इथे आपण रस्सा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर इथे मी एक पातेले ठेवले. त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. तेल हलकेसे गरम झाल्यावर त्यामध्ये चार ते पाच लसणीच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहेत. तुम्ही इथे लसणीच्या पाकळ्या बारीक अशा कट करून सुद्धा घालू शकता. दोन तेजपत्त्याची पाने घातली आहेत. जे वाटण आपण बनवलं होतं ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. हे वाटणसुद्धा या तेलामध्ये एक मिनिटभर जरा चांगलं परतून घ्यायचे. वाटण हे चांगलं तेलात परतून झाल्यावर त्यामध्ये आता मी त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घालून घेते. इथे रस्सा मला थोडा घट्ट वाटत असल्याने मी जरा अजून पाणी यामध्ये ॲड करते. तुम्हाला सुद्धा रस्सा हा किती घट्ट किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालून घ्यायचे. आता यामध्ये आपण कोळंबी घालून घेऊया. गॅसची फ्लेम ही मोठी ठेवून ही कोळंबी थोडा वेळ शिजत ठेवायची आहे. थोड्याफार प्रमाणात कोळंबी इथे शिजल्यावर वरून मी आता इथे दोन बटाटे कट करून घातले आहेत. बटाटेसुद्धा थोड्याफार प्रमाणात शिजल्यावर यामध्ये मी दोन लहान चमचे मीठ घालून घेते. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचे. त्यानंतर चार पाच कोकमं घालायची आहेत. आता हे सर्व चांगलं ढवळून थोडा वेळ शिजत ठेवायचे. रस्स्याला इथे रंगसुद्धा खूप छान आलेला आहे.
इथे आता आपण कोळंबी आणि बटाटा शिजलेला आहे की नाही ते आपण पाहूया. तर इथे बटाटा इथे मस्त शिजलेला आहे. आता आपण कोळंबीसुद्धा बघूया. तर कोळंबीसुद्धा इथे छान अशी शिजलेली आहे. तर हा आपला मस्त झणझणीत कोळंबीचा रस्सा बनून तयार झाला आहे. तर आता आपण इथे सर्व करून घेऊया. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.